दर शनिवारी आपण एक प्रयोग शिकत असतो आणि आज एक नवीन प्रयोग शिकव शिकणार आहे आणि प्रयोगाचं नाव आहे जडत्वाचा परिणाम. आणि या प्रयोगासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे एक काचेचा ग्लास आणि नाणं आणि पुठ्ठा, असं साहित्य आपल्याला या प्रयोगासाठी लागणार आहे. का या प्रयोगासाठी लागणारं साहित्य मी आणलेलं आहे. हा काय आहे?
गिलास.
कशाचा ग्लास आहे? काचेचा ग्लास आहे हा. त्यानंतर हा काय आहे?
कागद.
पुठ्ठा आहे, पुठ्ठा, ज्याला आपण कार्डबोर्ड म्हणतोय ना, हा असा आहे पुठ्ठा. आणि हे काय आहे?
नाणी.
काय आहे? नाणं आहे, पैसे आहेत हे. काय आहे? पैसे.
पैसे.
आता पहा, असे खूप सारे नाणे आणलेले आहेत मी आणि याच्यावरून आता आपण हा जडत्वाचा परिणाम हा प्रयोग शिकणार आहोत. हा ग्लास आहे आणि याच्यावर मी हे पुठ्ठा ठेवला आणि त्याच्यावर काय केलं, हे नाणं ठेवलं. आता पहा, जो, जो, जोपर्यंत मी याला बल लावत नाही, म्हणजे याला गती प्राप्त होत नाही, तोपर्यंत ही वस्तू आता स्थिर आहे. वरचं नाणं कसं आहे, असं ठेवलेलं आहे, स्थिर अवस्थेत आहे, ते विराम आहे, म्हणजे आरामात आहे. ते कसं आहे, आरामात आहे. आणि जेव्हा मी त्याला मा-, इकडून असं बल लावलं तेव्हा काय होते, तर आता याचं निरीक्षण तुम्ही करा. हा का आता आपण काय केलं, ग्लास घेतला, नाणं घेतला आणि पुठ्ठा घेतला. आता बघा याला मी काय करते, टिचकी मारते. अशी तुम्हाला सुद्धा मारायची आहे, नंतर तुम्हाला करून पाहायचं. हा, जोरात मारायला लागतं थोडंसं. काय झालं, नाणं बरोबर कुठे पडलं, ग्लासमध्ये. आणि हा जो पुठ्ठा होता तो पुढे निघून गेला. का, का बरं कुठे पुढे निघून गेला हा पुठ्ठा? कारण की मी याला टिचकी मारली, बल लावलं, म्हणजे माझ्या हाताचं काय झालं, याला बल लावलं की ते त्याच्यामध्ये पुढे निघून गेला आणि नाणं याच्यामध्ये पडलं. पुन्हा पहा, बल लावलं तेच. आता हे मी नाण्याला बल लावलं होतं का? नाही. कशाला बल लावलं? फक्त पुठ्ठ्यालाच लावलं, म्हणून पुठ्ठाच पुढे जातो, त्याला गती प्राप्त होते आणि नाणं बरोबर ग्लासमध्ये पडतं. आता तुम्हाला करून बघायचा हा प्रयोग. हा, दोन मिनिटं. हा, हा, झालं. तू कर. तुझं नाव काय? स्वराज. आता बघ, स्व-, स्वराज, स्वराज बल लावून बघते. हा, होतो का? व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. चला, चला, जी वस्तू स्थिर असली ती त्याच अवस्थेत राहते, त्याला म्हणतात विराम अवस्था. आणि ज्या वस्तूला आपण गती दिली ती वस्तू गतिमान होते आणि पुढे जाते, आणि जी विराम अवस्थेत असते ती त्याच ठिकाणी राहते. म्हणून पहा काय होते याचं निरीक्षण करा तुम्ही. बघा काय झालं, काय झालं ना, हा काय झालं सांगा मला. हा, पुठ्ठ्याला ठिचकी मारली की पुठ्ठा काय झाला, त्याला गती मिळाली आणि पुठ्ठा पुढे चालला गेला. आणि हे नाणं जे होतं हे त्याला विराम अवस्थेत होतं, म्हणून ते काय झालं, ग्लासमध्ये पडलं. समजलं तुम्हाला? नाही. बसमध्ये जेव्हा जातो आपण तेव्हा बसमध्ये आपण बसतो, म्हणजे आपले आपण जे बसतो ते आपण विराम अवस्थेत असतो. आपल्याला जेव्हा बस सुरू झाली की बसला गती प्राप्त होते, म्हणजे बस चालू जात होते आणि पुढे जायला लागते आणि आपण मागे जातो. जसं हे नाणं, या नाण्यातली पृष्ठाला जेव्हा आपण गती दिली तेव्हा हे जे पुठ्ठा आहे तो कुठे गेला, पुढे गेला आणि नाणं ग्लासमध्ये पडलं. तसं बसमध्ये जेव्हा बसतो आपण तेव्हा काय होते की बस पुढे जाते आणि आपण काय होतो, मागे जातो. आणि मग बस चालू असताना डायरेक्ट एखाद्या वेळेस कंडक्टर ते ड्रायव्हर काय करते, बसला एकदम ब्रेक लावते, लावते ना ब्रेक. आणि ब्रेक लावलं की काय होते रे, आपण काय होतो, बस थांबते आणि आपण कुठे जातो, पुढे जातो. का बरं पुढे जातो? कारण की बसला गती प्राप्त झालेली असते, त्यामुळे आपल्यालाही गती प्राप्त होते, आपण पण बस सोबत चालत असतो. आणि बसला एकदम ब्रेक लागले की काय होते, बसची गती कमी होते, पण आपल्याला गती प्राप्त झालेली असते आणि त्यामुळे मग आपण काय होतो, पुढे जातो. तर हा या जडत्वाचा हा परिणाम असतो की जडत्वाला जर ज्याला जर ज्याला बल लावलं ते त्याला गती प्राप्त होते आणि ते पुढे जाते, आणि ज्याला बल नाही लावलं ते त्याच ठिकाणी राहते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तो बदल होत जातो.